म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
म्हसवड नगरपरिषद निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत असलेल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये प्रचाराची रणधुमाळी जोर धरू लागली असून शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अर्जुन कांबळे आणि सुनीता सरतापे यांच्या प्रचारासाठी शहरातील युवा नेते आणि लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते परेशशेठ व्होरा यांनी आघाडी घेतली आहे. अक्षरशः पायाला भिंगरी बांधून घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुतारी वाजवा असा जोशपूर्ण नारा देत ते मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करत आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भुवनेश्वरी राजमाने यांनाही प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन परेशशेठ व्होरा मतदारांशी संवादात सातत्याने करत असल्याचे दिसून येत आहे. प्रभागातील तरुण मतदारांमध्येही त्यांच्या या जोशपूर्ण शैलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपले राजकीय मार्गदर्शक अभयसिंह जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली परेशशेठ व्होरा यांनी प्रभागात प्रचाराचा जोर वाढवलाय. यंदा प्रभागात बदल घडवायचा असा संदेश ते देत असून सामान्य जनतेत देखील आम्हाला बदल हवा असे स्पष्टपणे सांगत असल्याने सामान्य जनते देखील आम्हाला बदल हवा असे स्पष्टपणे सांगत असल्याने या प्रभागात वातावरण चांगलंच तापलं आहे. अर्जुन कांबळे हे सर्वसामान्य कुटुंबातील असून सर्वसामान्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी आणि त्यांच्या गरजा याची त्यांना अचूक जाण असल्याने मतदारांकडून त्यांचे स्वागत अधिकच उत्साहात होत आहे. सुनीता सरतापे या महिलांच्या प्रश्नांवर काम करणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांवर प्रभागातील सामान्य मतदार अधिक विश्वास दाखवत आहेत. प्रभागात अनेक मूलभूत सुविधा प्रलंबित असल्याने नागरिक उमेदवारांसमोर आपल्या समस्या मांडताना दिसत आहेत. मात्र हे प्रश्न प्रभावीपणे सोडवण्याची क्षमता फक्त अर्जुन कांबळे आणि सुनीता सरतापे यांच्यात असल्याचा जनतेचा विश्वास बळावत आहे. दरम्यान कांबळे सरतापे यांच्या होम टू होम प्रचाराला सलीम शेख, हनीफ मुल्ला, बाळू लोहार, अमोल कांबळे, सुखदेव सरतापे आदी कार्यकर्त्यांची साथ लाभली असून प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादीच्या तुतारीचा स्वर दिवसेंदिवस अधिकच जोरदार होत आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.